नमस्कार, आत्मा मालिक, कसे आहात तुम्ही सर्व? तुमचे सर्वांचे आपल्या Ujjwala lifestyle and beauty या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. बहरलेली फुले तुम्हा सर्वांना सुगंध देवो, परमेश्वर तुम्हाला सुखात ठेवो, अशी मी माझ्या सद्गुरूंच्या चरणी अगदी मनापासून प्रार्थना करते. तुम्हा सर्वांना माझ्याकडून दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आहे दीपावलीचा दुसरा दिवस, म्हणजेच धनत्रयोदशी. धनत्रयोदशीच्या दिवशी धन्वंतरीची पूजा केली जाते, कारण धन्वंतरी ही देवता आयुर्वेदाची देवता आहे. प्रत्येक हॉस्पिटलमध्ये डॉक्टर लोक आज धन्वंतरीची पूजा करतात. धनत्रयोदशीच्या दिवशी धन्वंतरीची पूजा केली जाते, लक्ष्मीची पूजा केली जाते, गणपतीची पूजा केली जाते. धन्वंतरी ही आयुर्वेदाची देवता आहे. बघा, आपले आरोग्यच जर चांगले नसेल तर आपल्याकडे किती धन संपत्ती पैसा असेल तर काहीच उपयोग नसतो. सर्वात महत्त्वाचे असते आपले पहिले आरोग्य आणि नंतर आपल्याकडे असणारा पैसा. त्यासाठी आज धन्वंतरीची पूजा अवश्य करा. एक पाट घ्या, पाटावरती लाल कपडा अंथरून धन्वंतरीचा फोटो ठेवावा. फोटोच्या उजव्या हाताला एक मंगल कलश मांडून घ्यावा. वाटीत धने घ्यावे, धनाचा नैवेद्य आज अवश्य दाखवा. गूळ, धने, तुळशीपत्र आज धन्वंतरीला अर्पण करावे. आज धन्वंतरीच्या पूजेमध्ये ज्या आयुर्वेदिक वस्तू आहेत ते ठेवण्यास विसरू नये. त्यामध्ये वेलची, लवंग, दालचिनी, मिरे, सुंठ, तुळशीपत्र या सर्व वस्तू एका वाटीमध्ये धन्वंतरीच्या फोटोपुढे अवश्य ठेवावे. त्याने काय होते तर आपले आरोग्य चांगले राहते आणि धन्वंतरीचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. त्याचबरोबर आज धनत्रयोदशीच्या दिवशी काय काय खरेदी करावे बरं? आज धनत्रयोदशीच्या दिवशी सोने खरेदी करू शकता, चांदी खरेदी करू शकता. तर सोन्या चांदीचे भाव तर गगनाला भिडलेले आहे. तर आजच्या दिवशी तुम्ही सोन्या चांदीपेक्षाही मौल्यवान अशा काही वस्तू आहेत त्या आज तुम्ही खरेदी करू शकता. त्यामध्ये धने खरेदी करावे, धन्वंतरीचा फोटो अवश्य खरेदी करावा. सोन्यापेक्षाही मौल्यवान वस्तू त्या म्हणजे आज आपण मीठ खरेदी करावे, त्याचबरोबर झाडू खरेदी करावा, शिरई जी घरात आपण शिरई वापरतो छोटी पूजा करण्यासाठी, घरातल्या वापरासाठी, ती शिरई आज खरेदी करावी. त्याचबरोबर तांब्याचे भांडे आज खरेदी करू शकता, पितळेचे भांडेही आज खरेदी करू शकता, चांदीचे नाणे आज खरेदी करू शकता, त्याचबरोबर हळकुंड खरेदी करू शकता. त्याचबरोबर महालक्ष्मीची मूर्ती, गणपतीची मूर्ती आज खरेदी करू शकता. देवाचे ग्रंथही आज खरेदी करू शकता. ज्या समुद्रातून येणाऱ्या वस्तू आहेत त्याही आज आपण खरेदी करू शकतो. त्यामध्ये तो 5 गोमती चक्र, 5 कवड्या, लाल गुंजा, त्याचबरोबर कमळगट्ट्याचे मणीही आज आपण खरेदी करू शकतो.
आज मीठही खरेदी करू शकतो. त्याचबरोबर बत्तासेही आज आपण खरेदी करू शकतो. आज धनत्रयोदशी असल्यामुळे धन्वंतरीला तुळशीपत्र, गूळ आणि धन्याचा नैवेद्य अवश्य दाखवावा करावी आणि धन्वंतरी देवाला मनापासून प्रार्थना करावी, हे धन्वंतरी देवा, तू आरोग्याची देवता आहे, तर आमचे आरोग्य चांगले राहू दे आणि आमच्या धनामध्ये वाढ होऊ दे, अशी धन्वंतरी देवाजवळ प्रार्थना करावी आणि धन्वंतरीची मनोभावे पूजा करावी. आणि ज्या ज्या वस्तू सांगितल्या, सोन्यापेक्षाही मौल्यवान अशा काही वस्तू सांगितल्या, त्या आज धनत्रयोदशीच्या दिवशी अवश्य खरेदी कराव्या. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आज काहीही नाही शक्य झाले तर धने आणून धन्याची पूजा अवश्य करावी. अशा प्रकारे धनतेरसची पूजा करावी. पुन्हा भेटू छानसे व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना आत्मा मालिक.